राज्यात आता विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे. याकरिता निवडणूक आयोगासह जिल्हा प्रशासन कामाला सुद्धा लागले. याकरिता प्रत्येक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासन युद्ध पातळीवर कामे करीत असतात. मात्र हजारो मतदार मतदानाला पाठ दाखवून मतदान करीत नसल्याचे दिसून येत आहे. नागरिकांनो, मतदान करणे हा आपला अधिकार आहे. देशाचा, राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या प्रभागाचा विकास होण्यासाठी प्रत्येक जागरूक मतदारांनी मतदान करून लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होणे गरजेचे आहे. याच निवडणुकीतील मतदानाचा आमच्या सिटी न्यूज चॅनलचा हा विशेष वृत्तांत.
जागृत मतदारांनो, आपण खरंच आपल्या मतदानाचा हक्क बजाविता का? आपण लोकशाहीच्या उत्साहात मतदान करून सहभाग घेता का? जर नसेल तर आपण आपल्या मतदानाचा हक्क स्वतः हिरावून घेत आहेत. आपल्या देशाच्या विकासासाठी, आपल्या राज्याच्या विकासासाठी आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आपण नक्कीच मतदान करा. maharashtra 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकूण 9 कोटी 50 लाख मतदार आहेत. यातील केवळ 2% मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार असून 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत. तर 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या 16,90,000 आहे. या मतदारांची संख्या केवळ 2% आहे, परंतु केवळ 2 ते 3% मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचे एक मत किती मोठे हे यावरून दिसून येते. maharashtra त मात्र गेल्यावेळी ही संख्या 9 कोटी 25 लाख होती. राज्यात दर 1000 पुरुष मतदारांमागे 933 महिला मतदार आहेत. तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या 925 इतकी होती. म्हणजेच मागील आणि ह्या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त 8 मतदारांचा फरक आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली असं नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली म्हणून मतदान अधिक झाले. maharashtra तील 36 पैकी 5 जिल्हे असे आहेत जिथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा आहे. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते. आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्या पलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेशासह लहान राज्यांमध्ये मतदानांची टक्केवारी सुमारे 80% आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत.
maharashtra तील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त 61% नाव नोंदवितात, हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा.